नमस्कार मित्रांनो, सत्तावीस ऑगस्टच्या दृष्टिकोनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, यामध्ये आपण तीन प्रिलिम्सचे आणि दोन मेन्सचे आर्टिकल डिस्कस करणार आहोत. बघा, पण प्रिलिम्सचे आर्टिकल कोणते तर I T rules हे प्रिलिम्स पण प्रिलिम्ससाठी पण महत्त्वाचं आहे आणि मेन्ससाठी पण महत्त्वाचं आहे. याच्यावर आपण दोन एम सी क्यूज बघू आणि ते डिटेलमध्ये बघूया, ठीक आहे थोडंसं. त्यानंतर seventy five percent of the cobalt उत्पादन जे आहे जगातलं ते एकाच देशातनं येतं, ते कोणत्या देशातनं येतं ते आपण बघूया, कारण ते न्यूजला आहे आज. त्यानंतर राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण, नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन किंवा नॅशनल सॅम्पल सर्वे म्हणजे काय ते आपण बघूया. त्यानंतर मुख्यसाठी बघा, इंटिग्रेटेड इयर ड्रॉप टेस्ट हा एक मुख्यचा पॉईंट आहे तुमचा, हा फक्त मुख्यचा नाही तर तुमच्या प्रिलिमसाठी देखील महत्त्वाचा आहे, ठीक आहे. त्यानंतर कापसावरील आयात शुल्क स्थगित करण्यात आलेला आहे किंवा मग शून्य करण्यात आलेला आहे काही काळासाठी, त्याचे इम्पॅक्ट काय आहे आणि त्याचे कॉजेस काय असणार आहेत ते देखील आपण बघूया. पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करायचा आहे, ठीक आहे. पहिला एमसीक्यूज बघा, जे I T rules आहे दोन हजार एकवीसचे ते कुणाकोणावर लागू होतात, तर सोशल मीडिया इंटरमिडिएटरीवर लागू होतात का, ऑनलाईन न्यूज पब्लिशर्सवर लागू होतात का, ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर लागू होतात का, प्रिंट मीडियावर लागू होतात का? ठीक आहे, तर ते फक्त प्रिंट मीडियावर लागू होत नाही, ऑनलाईन जेवढं काही आहे त्या सगळ्यांवर ते लागू होतात. सोशल मीडिया इंटरमिडिएटरीज म्हणजे काय, ज्याच्या थ्रू आपण काही पण पोस्ट करू शकतो, ठीक आहे, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल. त्यानंतर ऑनलाईन न्यूज प्रकाशक म्हणजे अशा काही न्यूज चॅनल्स आहे ते फक्त ऑनलाईन वर्क करतात, त्यांचं ऑफलाईन काही प्रेझेन्स नाही आहे ते. आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म्स हे तुम्हाला माहिती आहे, जसं नेटफ्लिक्स असेल किंवा मग ॲमेझॉन प्राईम, या तिघांसाठी I T rules दोन हजार एकवीस लागू आहे, ठीक आहे. पुढचा एम सी क्यूज बघा, तर I T rule दोन हजार एकवीस कोणत्या मंत्रालयाने अधिसूचित केले होते? तर मग बघा, माहिती आणि प्रसारण मंत्रालय आहे का, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आहे का, गृह मंत्रालय आहे का, कायदा व न्याय मंत्रालय आहे का? ठीक आहे, तर याचा आन्सर आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. आणि हे जे I T rules आहे ते कोणत्या कायद्या अंतर्गत गव्हर्नमेंटने लागू केलेले आहेत, तर तो आहे I T act दोन हजारचा जो I T act आहे त्याच्या अंतर्गत, ठीक आहे. मग बघा, I T intermediary guidelines and digital media ethics code असा त्याचा फुल फॉर्म आहे किंवा मग ऑफिशियल नाव आहे I T rules दोन हजार एकवीस. अधिसूचित कोणी केलं तर माहिती मंत्रालयाने I T act दोन हजार दोन अंतर्गत दोन हजार अंतर्गत. लागू होणारे क्षेत्र आपण बघितलं की सोशल मीडिया इंटरमिडिएटरीज आहेत, ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत आणि त्यानंतर ऑनलाईन न्यूज पब्लिशर्स आहेत. मुख्य तरतुदी बघा, इंटरमिडिएटरीसाठी त्यांची नियमावली, गोपनीय धोरण, प्रायव्हसी पॉलिसी जी काही असेल ती व युजर ॲग्रीमेंट प्रकाशित करणे बंधनकारक आहे प्रत्येक इंटरमिडिएटरीला, ठीक आहे. डझंट मॅटर की ती कंपनी इंडियन आहे की बाहेरची आहे. अनधिकृत किंवा हानिकारक कंटेंट, जर ह्या इंटरमिडिएटरीवर काही कंटेंट जे हानिकारक असेल किंवा मग अनधिकृत असेल, ज्यावेळेस गव्हर्नमेंट सांगेल त्याच्या चोवीस तासाच्या आत ते रिमूव्ह झालं पाहिजे त्या प्लॅटफॉर्मवरनं. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या संस्था कोणत्या आहेत?
तर त्या संस्थांना आवश्यक ती माहिती या इंटरमिडिएटरीने उपलब्ध करून दिली पाहिजे. त्यानंतर तक्रार निवारण यंत्रणा असेल आणि याच्यावर कोणाला काही डाऊट असेल ह्या इंटरमिडिएटरीवर तर अपील होऊ शकतं कुठं, ग्रीव्हन्स रिड्रेसल ग्रीव्हन्स ॲपिलेट कमिटीमध्ये. ठीक आहे. मग त्रिस्तरीय रचना आहे बघा, एकतर पब्लिशर लेवलला स्वनियमन, त्यानंतर सेल्फ रेग्युलेटिंग बॉडी असेल पब्लिशरची, सरकारी देखरेख, आणि ह्या सगळ्यांवर कुणाला काही आक्षेप असेल तर तो ग्रीव्हन्स ॲपिलेट कमिटीमध्ये जाऊ शकतो. पुढे बघा, <clears throat> याच्याच अंतर्गत डिजिटल मीडिया एथिक्स कोड देखील आहे. जसं की मग ओ टी टी कंटेंट जे आहे ओ टी टी प्लॅटफॉर्मवरचं, त्याला यू, यू ए आणि अडल्टमध्ये कॅटेगराईज करायचं आहे. जसं आपल्याला माहिती की जे आपलं सेन्सर बोर्ड आहे ते हे करण्याचा प्रयत्न करतं. पॅरेंटल लॉक आणि एज बेस्ड डिस्क्रिप्शन अनिवार्य आहे आणि ऑनलाईन न्यूज प्रकाशकाला प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया आणि केबल टी व्ही ॲक्ट यांच्या नियमाचे पालन करणे बंधनकारक आहे या डिजिटल मीडिया एथिक्स कोडनुसार. पुढचा एमसीक्यूज बघा, अमेरिकन भूवैज्ञानिक सर्वेक्षणानुसार जगातील सुमारे पंच्याहत्तर टक्के कोबाल्ट उत्पादन कोणत्या देशातनं होते? तर झांबिया, कांगो डेमोक्रॅटिक रिपब्लिक, त्यानंतर दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया. तर याचा आन्सर आहे कॉंगो रिपब्लिक. ठीक आहे, पंच्याहत्तर टक्के जे काही कोबाल्ट आहे जगातलं ते कांगो या देशातनं भेटतं. आणि मग हे कांगोचं जे काही कोबाल्टचे साठे आहे हे कंट्रोल करण्यासाठी मग कुणामध्ये कॉम्पिटिशन आहे? युएसए आणि चायनामध्ये कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे, आणि मग त्याच्यावरच एक आर्टिकल होताच, त्याच्यामधली ही न्यूज आहे. बघा, राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण, या राष्ट्रीय नमुना सर्वेक्षणचा मुख्य उद्देश काय हे एमसीक्यूज मध्ये विचारलंय. ठीक आहे, तर त्याचा उद्देश आहे घरगुती सर्वेक्षणाद्वारे सामाजिक आणि आर्थिक माहिती गोळा करणे. बघा, मग सुरुवात कधी झाली? एकोणीसशे पन्नास साली एन एस एस स्थापना झाली. बहुउद्देशीय सर्वेक्षण कार्यक्रम आहे, मल्टीपर्पज आपण ज्याला म्हणू, हे राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयाच्या अंतर्गत काम करते. ठीक आहे, एन एस एस ओच्या अंतर्गत काम करते. आणि एन एस एस ओ कशाच्या अंतर आहे? तर Ministry of Statistics and Programme Implementation. आणि मुख्य उद्देश काय आहे? तर सोशो इकॉनॉमिक जे इंडिकेटर आहे हाऊसहोल्डचे त्याची माहिती जमा करणं. ठीक आहे, आता आपण मेन्सचे आर्टिकल बघूया. What is air drop test conducted by ISRO? हे तुमच्या प्रिलिम्सचं पण आर्टिकल आहे आणि मेन्सचं पण आर्टिकल आहे. बघा, आता मेन्सला तुम्हाला कसं प्रश्न येऊ शकतो, जे की इस्रोचं गगनयान मिशन आहे, गगनयान मिशन, तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो की इस्रोचं जे गगनयान मिशन असणार आहे त्यासाठी कोणत्या कोणत्या प्रिपरेटरी टेस्ट आपण कंडक्ट केलेली आहे. ठीक आहे, मग ही जी एअर ड्रॉप टेस्ट आहे ही एक काय म्हणू आपण त्यातली माइलस्टोन आहे प्रिपरेटरी टेस्ट मधला. ठीक आहे, म्हणून ती आपल्यासाठी माहिती असणं महत्त्वाचं आहे. यावर जनरल पण प्रश्न येऊ शकतो आणि पर्टिक्युलर पण प्रश्न येऊ शकतो. G S three science and technology आणि तुमच्या प्रिलिम्समध्ये प्रश्न येईल. बघा, गगनयान मोहिमेतील क्रू मॉडेल सुरक्षितपणे परत आणण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पॅराशूटची पॅराशूट प्रणालीची चाचणी आहे ही इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट.
बघा, जवळजवळ पाच टन वजनाचा डमी क्रू मॉड्यूल हवाई दलाच्या चिनूक हेलिकॉप्टरमधून तीन किलोमीटर हाईटवरून तो सोडण्यात आला. त्यानंतर स्वयंचलित पद्धतीने ड्रॉप पॅराशूट व मुख्य पॅराशूट उघडले गेले. वेग काय होता तर बघा, आपल्याला ज्यावेळेस तो ग्राउंडला टच करेल, पाण्याला टच करेल, त्यावेळेस आठ मीटर पर सेकंड एवढा वेळ आपल्याला एवढा जो स्पीड आहे तो गाठायचा होता, तर ते आपण अचीव केलेला आहे. ठीक आहे. मग यामध्ये कोणत्या कोणत्या संस्था इन्व्हॉल्ड होत्या हे देखील तुमचा प्रिलिम्सचा पॉईंट आहे. इस्रो होती इन्व्हॉल्ड, तर इस्रोनेच सगळं केलेलं होतं हे मॅनेजमेंट आणि सगळंच म्हणजे डेव्हलपमेंट. त्यानंतर वायुसेना, आपल्याला माहिती आहे की चिनूक हेलिकॉप्टर वायुसेनेचं, डी आर डी ओने साहित्य व सुरक्षा प्रणाली पुरवलेली आहे आणि भारतीय नौदल व कोस्ट गार्ड यांनी रिकव्हरी मॉड्यूलची जी रिकव्हरी आहे स्प्लॅश डाऊन झाल्यानंतर, तर ते काय म्हणून आपण रिकव्हरी करण्याचं काम केलेलं आहे. महत्त्व काय बघा, मानवी अंतराळात अंतराळ उड्डाणात उतरणे व पुनर्प्राप्ती हा सर्वात धोकादायक टप्पा आहे. ठीक आहे, म्हणून याची याची जी चाचणी आहे ती यशस्वी होणं तेवढं गरजेचं आहे. पॅराशूट फेल झाल्यास मोठा अपघात संभवतो किंवा होऊ शकतो, म्हणून ड्रॉप टेस्ट आणि ग्राउंड टेस्ट आवश्यक आहे. गगनयान रोड मॅपमध्ये मग आता आता ही टेस्ट बघितली आपण, इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट, याचं मग गगनयानमध्ये काय पोझिशन आहे, काय स्थान आहे? तर बघा, भारतीय अंतराळवीरांना आपण माहिती आहे की भारतीय अंतराळवीरांना मानवरहित एल व्ही एम रॉकेटद्वारे आपण एल मध्ये सोडणार आहे, लो अर्थ ऑर्बिट जे आहे ते. तर प्रमुख चाचण्या क्रू एस्पे क्रू एस्केप सिस्टीम, जर काही डेंजर डेंजर असेल तिथं त्या क्रूला, तर क्रू एस्केप सिस्टीमची देखील चाचणी आपण घेतलेली आहे दोन हजार तेवीसमध्ये. ठीक आहे, याच्या चाचण्या अजून पुढे चाललेल्या असतील. त्यानंतर मानवरहित गगनयान वन म्हणजे आपल्याला आपण माहिती की रोबोट पाठवणार आहे आपण, तर ते देखील आपण कंडक्ट करणार आहेत. भविष्यातील अजून ज्या इंटिग्रेटेड ड्रॉप टेस्ट ज्या आहेत त्या देखील कंडक्ट करणार आहेत आपण. एक तर पहिली जी आहे ती सक्सेसफुल ठरवली आपण, आणि मानवयुक्त गगन उड्डाण जे आहे ते आपलं लक्ष जे आहे दोन हजार सत्तावीसचं आहे, पण या आर्टिकलमध्ये असं म्हटलं की थोडाफार यामध्ये विलंब होऊ शकतो. ठीक आहे, मग भारताचे दीर्घकालीन उद्दिष्ट काय बघा, एकतर आपल्याला दोन हजार पस्तीसपर्यंत स्पेस स्टेशन एस्टॅब्लिश करायचं आहे, ज्याला आपण भारतीय अंतराळ स्थानक म्हणतो. भारतीय अंतराळवीरांचे चंद्रावर लँडिंग करायचं आपल्याला दोन हजार चाळीसपर्यंत, म्हणजे पुढच्या पंधरा वर्षामध्ये. यासाठी सातत्याने मानवी उड्डाणे, कक्षीय मोहिमा व डीप स्पेस टेक्नॉलॉजी आवश्यक आहे. आणि मग हे जे काही आपण एक्सपेरिमेंट कंडक्ट करत असतो यामधनं ती अधोरेखित होते कुठेतरी. स्पे स्पेडेक्स जे एक्सपेरिमेंट आहे ते आपण ऑलरेडी कंडक्ट केलेलं आहे किंवा मग सक्सेसफुल केलेलं आहे. स्पेडेक्स म्हणजे काय की दोन सॅटेलाइट्स स्पेसमध्ये एकमेकाला अटॅच करणं. ठीक आहे, सोप्या भाषेमध्ये त्याला म्हणू आपण space SpaDeX experiment, space docking experiment, जे आपण मे दोन हजार पंचवीसमध्ये कंप्लीट केले किंवा मग टेस्ट केले सक्सेसफुली. ठीक आहे, मग थोडक्यात काय तर I D एचची टेस्ट जी आहे ती आपण यशस्वी पार केली. गगनयानाचे उद्दिष्ट काय, भारतीयांना एल मध्ये मानव म्हणजे त्यामध्ये ह्युमन स्पेस ह्युमन जी फ्लाईट असणार आहे ती करायची आपल्याला एल पर्यंत, लो अर्थ ऑर्बिटपर्यंत. आणि त्यानंतर गगन गगनयान हा फक्त असं म्हटलं आहे आर्टिकलमध्ये. ठीक आहे, हा आरंभ आहे. पुढे आपल्याला दोन हजार चोवीस दोन हजार चाळीसपर्यंत चंद्रावर मानव पाठवायचा आहे. ठीक आहे, ह्युमन पाठवायचा आहे. पुढचं आर्टिकल बघूया आपण.
कॉटन जे आहे, कॉटनवर इम्पोर्ट ड्युटी शून्य केलेली आहे काही दिवसासाठी, तर त्याचे कॉजेस काय आहे आणि इम्पॅक्ट काय आहे हे बघायचं आपल्याला. प्रश्न कुठे येईल तुम्हाला जी एस थ्रीमध्ये येईल इकॉनॉमिक्समध्ये. कापसावर जी आयात शुल्क आहे ते आपण स्थगित केलेलं आहे, टेम्पररी सस्पेंड केलं. मग त्याचे कॉजेस बघा काय, त्याच्या आधी पार्श्वभूमी आपण बघूया. भारतात सुमारे साठ लाख एवढे शेतकरी कॉटन प्रोड्युसर शेतकरी आहे. ठीक आहे, आणि कॉटन माहिती आपल्याला की वस्त्र उद्योगासाठी बेसिक आणि फाउंडेशन मटेरियल आहे. अठरा ऑगस्ट एकोण अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस केंद्र सरकारने काय केलं की जे आयात शुल्क होतं कापसावर अकरा टक्के ते शून्य केलं आपण तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. कारण काय की देशांतर्गत आपल्याला जेवढी जेवढं कॉटन पाहिजे, ठीक आहे, तर तो कॉटन आपल्या वस्त्र उद्योगासाठी तेवढा प्रोड्यूस आपण केलेला नाही. ठीक आहे, म्हणून आपल्याला आयात करणं महत्त्वाचं आहे, म्हणून आयात शुल्क आपण शून्य केलेलं आहे. बघा मग शुल्क का लावले होते दोन हजार एकवीस मध्ये, तर त्या काळामध्ये तीनशे पन्नास बेल्स एवढं उत्पादन झालं होतं आणि आपली डिमांड किती होती, आपली डिमांड होती तीनशे पस्तीस. ठीक आहे, मग आपल्याकडे जे डिमांड होतं ते आपल्याकडे जे काही म्हणू आपण त्याला की प्रोडक्शन होतं ते सरप्लस होतं, बरोबर, प्रोडक्शन सरप्लस होतं. भारत एकीकडे कापूस निर्यात करत होता तसेच आयातही करत होता, म्हणून शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी हे शुल्क लावले गेले. बघा बेल्स म्हणजे काय असतं, तर आपण म्हणतो ना एक गठ्ठा, गठ्ठ्याला इंग्लिशमध्ये युनिट आहे किंवा मग कापूस किंवा मग ताग असेल. ठीक आहे, कापूस किंवा ताग आपण याला बेल्समध्ये मोजतो, त्याला आपण गठ्ठा देखील म्हणतो मराठीमध्ये. ठीक आहे, bales are large bundle of materials. आधीचे शुल्क किती होते, सर्व प्रकारच्या कापसावरील शुल्क रद्द झाले होते कधी, दोन हजार बावीस मध्ये. त्यानंतर बघा परिणामी आयात दे आयात जी आहे आपली ती वाढली होती. आधी किती होती तर पाचशे seventy five hundred seventy nine million होती डॉलर, ती पुढे एक बिलियनच्या पुढे गेली होती, म्हणजे शंभर टक्क्यापेक्षा जास्त वाढली होती, कारण आपण जे शुल्क आहे ते शून्य केलं होतं तेव्हा दोन हजार बावीसमध्ये. मग सध्या बघा स्थिती काय आहे, सध्या उत्पादन जे आहे ते दोनशे चौऱ्याण्णव लाख बेल्स एवढं आहे. गेल्या पंधरा वर्षातील लोवेस्ट प्रोडक्शन आहे आपलं, लोवेस्ट कापसाचं. ठीक आहे, बघा आता हे ज्यांचं इकॉनॉमिक्स ऑप्शनल आहे किंवा ज्यांचं जॉग्राफी ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी देखील हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मग गरज आपल्याला किती, तर तीनशे अठरा लाख एवढ्या बेल्सची गरज आहे आपल्याला. मग बघा किती तुटवडा आहे आपल्याला, तर जवळजवळ वीस ते बावीस लाख बेल्स एवढा तुटवडा आहे. मागील हंगामापेक्षा वीस लाख बेल्स कमी प्रोडक्शन झालेलं आहे. मग आता आपल्याला चाळीस लाख बेल्स एवढं आयात करायचं आहे. मग त्यात आयात कुठून करू आपण, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि ब्राझील, इजिप्तमधनं. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची भूमिका काय, तर शंभर लाख बेल्स एम एस पीवर त्यांनी खरेदी केले आहे ऑलरेडी. ठीक आहे, त्यातलं त्र्याहत्तर विक्री केलेला आहे. हा पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचा नाही आहे, पण तो इथं आल्या म्हणून मी तुम्हाला सांगितलं. भविष्यात काय मग दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी एम एस पी आपण आठ टक्क्याने वाढवलेली आहे. उत्तरेकडील म्हणजे आता काय होईल की आता पुढच्या महिन्यापासून किंवा मग ऑक्टोबरपासून कापूस जो आहे, नवीन कापूस, तो मार्केटमध्ये यायला सुरुवात होईल. ठीक आहे, मग शुल्क वाढल्याचे परिणाम काय होऊ शकतात? आता हे जे शुल्क आहे ना ते आपण फक्त जो ट्रान्झिटमध्ये आहे, ट्रान्झिटमध्ये कापूस आहे म्हणजे येणारा ठरलेला कापूस आहे त्यालाच आपण ते शून्य केलेलं आहे तीस सप्टेंबरपर्यंत. ठीक आहे, म्हणजे पुढचा एक महिना जवळजवळ. मग याचा याचा फायदा काय होणार आहे तर वस्त्र निर्यातदार जे आहे त्याच्यातील खर्च, त्यांचा जो खर्च आहे तो कमी होईल. ठीक आहे, मग तोटा कमी होईल आणि मग त्यांची इंटरनॅशनल लेवलला काय होणार आहे की स्पर्धा वाढणार आहे, कॉम्पिट त्यांचा जो प्रोडक्ट आहे तो कॉम्पिट करू शकेल. पण शेतकऱ्यांसाठी हे थोडंफार नुकसानदायक आहे, कारण त्यांच्या मालाला कॉम्पिटिशन तयार होते, कारण आपण शून्य शुल्कावर आयात करतोय. मग आता हे जो उद्योग आहे, वस्त्र उद्योग असेल किंवा मग कॉटनचा जो उद्योग आहे त्याच्या दीर्घकालीन मागण्या कोणत्या आहेत तर स्थिर आयात धोरण. आता बघा, मग आपला जो कापूस आहे मार्केटमध्ये येणारा भारतीय शेतकऱ्यांकडनं, तर एप्रिल आणि सप्टेंबरमध्ये कापूस येत नाही, आपल्याला माहिती आहे की हा नॉन पीक सीझन आहे. मग याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की आयात शुल्क जे आहे ते सस्पेंड केलं पाहिजे, असं या उद्योगामध्ये काम करणाऱ्या एक्सपर्टचं म्हणणं आहे. या काळात शेतकऱ्यांचा देखील माल विक विकला गेलेला असतो. ठीक आहे, म्हणून त्यांच्यासाठी डायरेक्ट कॉम्पिटिशन तयार होणार नाही. पाच टक्के व्याज अनुदान दिलं पाहिजे वस्त्र उद्योगांना, जेणेकरून त्यांचं जे भांडवल आहे भांडवलावर त्यांना थोड्याफार प्रमाणात फायदा मिळेल. विशेषतः एम एस एम ई गिरण्यांना फायदा होईल. त्यामुळे गिरण्या पीक हंगामात कापूस साठवू शकतील. जर त्यांना आपण पाच टक्के जर व्याज अनुदान दिलं तर जो आपला पीक हंगाम आहे त्या पीक हंगामामध्ये ते कच्चा माल साठवू शकतील. ठीक आहे, मग आता यात सगळं सारांश काय झालं या सगळ्या आर्टिकलचं आपण जे बघितलं ते की फक्त आपण एक महिन्यासाठीच आयात शुल्क जे आहे ते शून्य केलेलं आहे. त्यानंतर हे शुल्क आपण दोन हजार एकवीसमध्ये पहिल्यांदा आकारलेलं होतं. सध्याचं उत्पादन दोनशे चौऱ्याण्णव लाख बेल्स आहे, जे की पंधरा वर्षातलं लोवेस्ट आहे आपण बघितलं. गरज आपल्याला तीनशे अठराची आहे आणि तूट किती मग तर चोवीस लाख बेल आहे. आता सध्या आपण दोन लाख आयात जे करणार आहे कॉटन, तर त्याच्यावरच फक्त आपलं शून्य टक्के जे आहे आयात शुल्क असणार आहे, म्हणून त्यामुळं शेतकऱ्यांवर त्याचा एवढा काही दुष्परिणाम होणार नाही. ठीक आहे, आज हे महत्त्वाचे पाच आर्टिकल होते. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या सेशनमध्ये. ठीक आहे.